INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री सुनील केदार यांनी राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार अशा आशयाचे वक्तव्य केले होते. त्याच अनुषंगाने सदर वक्तव्याविरोधात शिवसेनेच्या माध्यमातून महिला आघाडीतर्फे राज्यभर निषेध आंदोलने करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शेकडो महिला पदाधिकारी तसेच लाभार्थी महिलांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील पनवेलकर प्लाझा येथील खासदार संपर्क कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत निषेध मोर्चा काढीत तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनादरम्यान महाविकास आघाडी तसेच काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री सुनील केदार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आयोजित सदर भव्य दिव्य अशा निषेध मोर्चाला माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, लेनिन मुक्कू, चंद्रकांत भोईर, ज्योत्स्ना भोईर तसेच शिवसेनेचे प्रल्हाद महाजन, सुनील जाधव, नरेश मोरे, दुर्गेश चव्हाण, रम्मू काजी, मेहंदी सय्यद, नरेश गुलगिरी, अजिंक्य पाटील, महिला आघाडीच्या माजी संघटिका मालतीताई पवार, सुवर्णा साळुंके, सुषमा रसाळ, अनिता लोटे, राखी जाधव, सोनिया म्हात्रे, उषा सिंग, डॉक्टर विद्याताई सातपुते, चंद्रकला घागरे, वैशाली मुळे, अर्चना घागरे, छाया निकम, शिल्पा शिंदे, रमा नगरकर, अपेक्षा बद्रिके, लीना मोरे, रमा पारधे अशा व इतर अनेक महिला पदाधिकारी तथा मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण या योजनेच्या असंख्य लाभार्थी महिलांनी सक्रिय सहभाग नोंदवत सुनील केदार तसेच महाविकास आघाडीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच सुनील केदार यांच्या प्रतिमेला जोडे मारत आपला तीव्र संताप व्यक्त करीत सुनील केदार तसेच महाविकास आघाडी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. Bureau report, India Times News.
Sunil Kedar, Sunil Kedar, Sunil Kedar, Congress,
Sunil Kedar
मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाडकी बहीण योजना बंद करणाऱ्या निषेध असो.
काँग्रेसचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राष्ट्रवादी शरद काँग्रेसचा
निषेध असो. शिवसेना
सावत्र भाऊ,
आमचे पैसे नका खाऊ.
सुनील केदाराचा
करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. सुनील केदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राष्ट्रवादी हाय हाय, राष्ट्रवादी हाय हाय, उबाठा हाय हाय, उबाठा हाय हाय, उबाठा हाय हाय. महाविकास आघाडीचा
निषेध असो. आमदार सुनील केदाराचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. काँग्रेस हाय हाय, काँग्रेस हाय हाय, काँग्रेस हाय हाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करणाऱ्या सुनील केदाराचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा
धिक्कार असो.
मुख्यमंत्री कोणाला?
काँग्रेस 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 काँग्रेस.
काय महिला पुढे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
की शिवसेना. सुनील केदारांचा, सुनील केदारांचं करायचं काय? सुनील केदारांचं करायचं काय? सुनील केदारांचं करायचं काय?
करायचं काय? सुनील केदार, सुनील केदार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करणारे काँग्रेसचे आमदार सुनील केदार हाय हाय. सुनील केदार हाय, सुनील केदार
सुनील केदार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या काँग्रेस आमदार सुनील केदारांचा, सुनील केदार, सुनील केदार, सुनील केदार.
लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ, आमचे पैसे नका खाऊ. सुनील केदार हाय हाय, सुनील केदार हाय हाय. सुनील केदारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. सुनील केदारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
बोला. मुख्यमंत्री महोदय यांनी अतिशय महत्वाकांक्षी योजना प्रत्येक महिलेला, प्रत्येक बहिणीला आवश्यक असं अगदी महत्त्वाच्या शिक्षणासाठी, घरच्या गरजांसाठी जे मानधन, एक मान सन्मान रूपी त्यांना लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याकरता काँग्रेसचे काही पुढारी त्याला विरोध करतात, कोर्टात जात आहे. त्याचा निषेध म्हणून आज मोठ्या प्रमाणात या महिलांनी लाडक्या बहिणीच्या या योजनेच्या विरुद्ध जाणाऱ्या लोकांसाठी निषेध मोर्चा आयोजित केला आहे. प्रचंड उत्साहाने, स्वयंस्फूर्तीने या महिला आलेल्या आहेत. काही पदाधिकारी पण काही महिला ज्यांना या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या इथे उपस्थित झालेल्या आहेत.
आमदार सुनील केदार यांनी लाडकी बहीण योजना बंद करावी यासाठी हायकोर्टात धाव घेतले. तर आमच्या सर्व लाडक्या बहिणींवर हा अन्याय होतोय, तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना महिलांना सबळी करण्यासाठी ही योजना चालू केली होती, तर ती योजना महिलांच्या तळागाळात राहणाऱ्या गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचलेली आणि त्या पुढे चालू राहिली पाहिजे असं आमच्या सर्व शिवसेना महिला आघाडीचं मत आहे. आणि आपले स्थानिक आमदार बालाजी किणीकर यांनी याच्यासाठी पुढाकार घेतला. आम्ही त्यांना सगळेजण सहमत करत आहोत. तर ती योजना बंद पडू नये म्हणून आम्ही सगळ्या महिला आघाडीने शिवाजी चौकामध्ये आंदोलन धरलेलं आहे, तर निषेध आंदोलन धरलेलं आहे. तर मी तेच म्हणते की हे आमदार सुनील केदार यांचं करायचं काय? सुनील केदारांचं करायचं काय?
आपले आदरणीय मुख्यमंत्री यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्यात हे काँग्रेस सरकार खो घालून हायकोर्टात अपील करतायत. हे सुनील केदारांनी आपलं जे महिलांना मिळते मानधन ते बंद करणार असं हे करतायत, त्याचा निषेध करतो आम्ही आणि त्यांचा निषेध करून त्यांना निषेध करतो.
काँग्रेस आघाडीचा निषेध.
काँग्रेस सरकारचा जाहीर निषेध करतो. या सुनील केदारचं करायचं काय?